नमस्कार, मी चिकन आणल्यानंतर धुवून घेतलं आणि साफ केलेलं होतं, त्याला डायरेक्टच फोडणी दिली. आज अजिबात लिंबू आणि हळद लावून काही मी मॅरिनेशनसाठी ठेवलेलं नव्हतं, डायरेक्टच फोडणी दिलेली होती. आणि इकडे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची यांना भाजून घेतलेलं होतं आणि जी लसणाची पेस्ट केलेली होती ती पण याच्यातच टाकून दिलेली होती. आपल्या टरबुजाच्या बी असतात ना कलिंगडाच्या, त्यासुद्धा मी भाजायला टाकलेल्या होत्या, कारण भाजल्यानंतर टेस्ट छान लागते. मी अजिबात खोबऱ्याचा वापर केलेला नाही, कारण खोबऱ्याने ॲसिडिटीचा त्रास होतो आणि जे पाईल्स असतं त्याचा पण त्रास होतो, म्हणून मी जास्त करून खोबरं खूप भाज्यांमध्ये टाकत नाही. आता तेल गरम करून त्याच्यामध्ये मी मसाला टाकून दिलेला होता फ्राय करायला. छान असं तेल गरम झालेलं होतं, त्याच्यामध्ये सगळे मसाले जेवढे होते घरामध्ये तेवढे टाकलेले होते. चुकून माझ्याकडून ह्या वेळेला चिकन मसाला टाकला गेला नव्हता, तरी पण भाजी खूप छान झालेली होती, कारण मी सगळे मसाले घरातच बनवत असते. आणि कोथिंबीरीचं मी टाकायचं विसरली होती, म्हणून पुन्हा कोथिंबीरसुद्धा मी मिक्सरला लावून घेतलेली होती आणि फ्राय करून घेतलेला मसाला पुन्हा आणि पूर्ण ते चिकनच्या भाजीमध्ये जे उकडायला लावलेलं होतं त्याच्यामध्ये हा मसाला पूर्ण मिक्स केला. तयार झाली होती चिकनची भाजी. आणि आता कोंबडी वडे बाकी होते. कोंबडी वड्याचं पीठ मी भिजून घेतलेलं होतं, स्वतः दळून आणलं होतं छान असं. त्या गिरणीवाल्याने ना जाडसर दळून दिलं होतं, खूप जाड होतं, त्याच्यामुळं कोंबडी वडे बनवायला जरा लेटच झालं होतं. गरम करून पाणी मी पुन्हा चिकनच्या भाजीमध्ये टाकलेलं होतं. तुम्ही कालवण बोलू शकता, भाजी बोलू शकता, काहीही बोलू शकता, कारण जसं जिकडची भाषा तसंच तिकडचं बोलणं असतं. तर हे बघा, पीठ भिजून झालेलं होतं, खूपच जाड असल्यामुळं ते काही लवकर हे होत नव्हतं, तरी पण मी ट्राय करत होते. आणि फुगायला जरा म्हणजे पुऱ्या ज्या फुगतच नव्हत्या जास्त लवकर लवकर जाड असल्यामुळं. आणि चिकनची भाजी रेडी झालेली होती आणि कांदा, टोमॅटो आणि कोंबडी वडे तयार झालेले होते. कशी वाटली तुम्हाला ही डिश नक्कीच सांगा आणि काही जर चुकलं असेल बोलताना वगैरे तर ते मनाला लावून घेऊ नका. तर करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागतं. प्रत्येक भाजीला खोबरं पाहिजेलच असं नाही, कधीच कधी बिना खोबऱ्याची सुद्धा भाजी खूप छान लागते. आणि मी शक्यतो खोबरं भाज्यांमध्ये घालतच नाही, जेवढं होईल तेवढं टाळण्याचाच प्रयत्न करते. पण अप्रतिम भाज्या होतात. तुम्ही माझ्या सांगितलेल्या रेसिपीप्रमाणे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.